महाराज म्हणतात की त्यांना अकल्प आयुष्याचं वरदान मिळाल्यानंतर देवा त्यांना कल्पनेची बाधा होऊ नये, कोण्याही काळामध्ये त्यांना कल्पनेची बाधा होऊ नये, कारण ते संत आहेत महाराज. जीवनाच्या जगाच्या पाठीवर एक देव, दुसरे संत आणि तिसरे आपले आईवडील आपल्याबद्दल एवढा विचार करतात महाराज. कारण म्हणतात ना, काय या संताचे मानू उपकार, मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती.
काय सांगू आता संताचे उपकार, माझ निरंतर जागविती, माझ निरंतर जागविती, माझ निरंतर जागविती, जागविती.
या संतांचे काय उपकार मी सांगू, मज निरंतर जागविती. कारण एवढं सोपं जीवन आपलं करून टाकलंय महाराज, पण आपण संतांचं ऐकत नाही. का कल्पनेची बाधा नको? कारण कोणत्याही गोष्टीच्या आड येते ती कल्पना. समजा आपण एखादी गोष्ट करायलो तर आपल्याला काय वाटतं, असं होईल का ना होईल, होईल का ना होईल, मनामध्ये कल्पना आल्या. किंवा आपण देवाची भक्ती करायलो, मी एवढी देवाची भक्ती करायलो पण भक्ती करून सार्थक होईल का ना होईल, देव आहे का न आहे, अशा कल्पना आपल्या मनामध्ये येतात. मग भगवंत तर भरपूर आहेत, मग कुणाला मग ब्रह्मा विष्णू महेश्वर एवढे सारे आहेत, दत्तात्रय महाराज आहेत, पुन्हा देवी देवता सुद्धा खूप आहेत, मग मानायचं कुणाला? आपल्याला बरेच जण मग काय येतात, प्रश्न करतात की मग देव आहे, मग काय की सबूत काय, प्रूफ काय की देव आहे, बरोबर ना? बऱ्याच जणांना प्रश्न पण पडला असेल. आता जेव्हा कोणी आपल्याला म्हणेल ना की देव आहे, ओळख सांग आणि कसं आहे ते स्पष्टीकरण दे, सगळ्यांना एकच म्हणायचे, अगदी तू स्वतःला ओळखतो का? हो म्हटलं ना, त्याला एक क्रिया करायला लावायची. आधी तुम्ही करा, मी सांगते तसं. हां, सगळ्यांनी काय करा, आपल्या हात वर करा, उजवा सगळ्यांनी करा गडे.